JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
मालवणी मुलखातील लोकजीवन व लोकसंस्कृती मालवणी भाषेत शब्दबद्ध करत खेड्यातील माणूस नोकरीधंदा व शिक्षणासाठी शहरात जाताना आपल्या खेडेगावातील आठवणी स्मरून किती भावूक आयुष्य जगतो त्याचे अंतर्मुख करणारे दर्शन प्राध्यापक डॉक्टर नामदेव गवळी यांच्या कवितेतून होते, असं प्रतिपादन जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजीव लिंगवत यांनी सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे या गवळी यांच्या निवासस्थानी त्यांचा सत्कार प्रसंगी केले. अलीकडेच नवी दिल्ली येथील 190 सत्रात 6 दिवस चाललेल्या व गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेल्या विश्व बोलीभाषा संमेलनात मालवणी भाषेत कविता सादर केल्यानंतर जनसेवा प्रतिष्ठान Sindhudurg तर्फे प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजीव लिंगवत व लोकमान्य बँक संचालक तसेच बेळगाव नगरपालिका माजी विरोधी पक्षनेते पंढरी परब यांच्या हस्ते प्राध्यापक डॉक्टर नामदेव गवळी यांचा जनसेवा मालवणी कवी पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. यावेळी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन गवळी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमप्रसंगी माननीय नामदेव गवळी यांनी आपला भातालय हा कविता संग्रह डॉक्टर संजीव लिंगवत यांना सादर केला. त्यातील त्यांच्या याच कविता संग्रहातील काही निवडक मालवणी कविता डॉक्टर लिंगवत यांनी सादर केल्या. यावेळी पंढरी परब, सामाजिक कार्यकर्ते भानुदास पास्ते, अहमदनगर पतपेढीचे संचालक धोंडी राऊळ, कीर्तनकार प्रकाश केळुसकर, निवृत्त सैनिक अनंत परब, सुप्रसिद्ध दशावतारी कलावंत मयूर गवळी, स्वयंपूर्ण शेतकरी वसंत मोरजकर, जनसेवा प्रतिष्ठान सचिव डॉक्टर सई लिंगवत, सौ उषा गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत डॉक्टर संजीव लिंगवत यांनी तर आभार प्रदर्शन मयूर गवळी यांनी केले.
जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा नामदेव कवी मालवणी कवी नामदेव गवळी यांनी केलेल्या प्रचंड कामाचं एक स्वागत आणि एक आभार आणि त्यांना शुभेच्छा म्हणून देण्यासाठी आम्ही त्यांच्या जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून छोटासा सत्कार करत आहे आणि तो सत्कार त्यांनी स्वीकारल्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले मुद्दाम वेळ काढून त्यांनी आम्हाला वेळ दिला, ते उपस्थित झाले. त्याचप्रमाणे सन्माननीय पंढरी परब साहेब, राहुल साहेब, मोरजकर साहेब, परब साहेब, पास्ते साहेब आणि सर केळुसकर साहेब इथे उपस्थित झाले. त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.